नमस्कार सगळ्याला, आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज घाटसावळी या ठिकाणी आलेलो आहेत बघा, रेल्वे स्टेशनवर. घाटसावळी इथे एक रेल्वे स्टेशन आहे आणि लोकल आहे. हापरने खडी टाकायची चालू आहे बघा. मशीने JCBने खडी भरीत आहे हापरमध्ये आणि इकडे एकदम गतीने काम चालू आहे बघा मित्रांनो. घाटसावळी या परिसरामध्ये बी एकदम गतीने काम चालू आहे. पूर्ण पटरी इकडं टाकण्यात आलेली आहे बघा इकडं बी. ही जुनी पटरी या सगळी पूर्ण. याच्यावर आता हे काढून नवी चेन नवी टाकणार बघा मित्रांनो. एप्रिल महिन्यात गाडी येणार आहे नवीन रॅक घेऊन बघा लवकरच. त्याच्यामुळे एकदम गतीने काम चालू आहे. खडी टाकायचं त्याच्यामुळे एकदम गतीने चालू आहे बघा. इथे हाप्पर आणि खडी टाकीत आहेत बघा इकडे समोर. घाटसावळी रेल्वे स्टेशन आहे बघा मित्रांनो हे. समोर बिल्डिंग आहे बघा, आपण तिकडे बी जाणार आहे. तर ती समोरची बिल्डिंग आहे. ही बिल्डिंग आहे बघा, घाटसावळी रेल्वे स्टेशन आहे बघा मित्रांनो हे. बिल्डिंगचं काम पूर्ण झालेलं दिसतंय आणि कलर बी दिला आहे बघा. इथं पायऱ्याचं काम चालू आहे दिसतंय बघा. लोकल रेल्वे स्टेशन आहे बघा मित्रांनो हे.